ऑफलाईनचा म्हणजे अनुभव काय आहे, ऑफलाईन का भेटायला पाहिजे एक दुसऱ्यांना? तर ऑफलाईन यासाठी भेटायला पाहिजे की शेअरिंग, लर्निंग, खूप साऱ्या गोष्टी त्यातून तुम्हाला म्हणजे कळतात, ज्या आपल्याला जीवनामध्ये खूप आवश्यक असतात, राईट? तर एक दोन अनुभव ऐकूनच घेऊयात, जेणेकरून क्लिअरिटी येईल. नाही, येस.
इव्हेंटमध्ये सर सर्वप्रथम तर अ, जे माझं स्वप्न होतं अ, तुम्हाला भेटण्याचं, ते पूर्ण झालं. अ, एक माझी इच्छाच होती की अ, मी एक वर्ष झालं की मला अ, जो आयुष्यामध्ये जो व्यक्ती हवा होता त्या व्यक्तीसाठी अ, मी प्रयत्न करत होतो की कधी भेटेल, तर ते सक्सेस झालं. आणि इव्हेंटमध्ये बोलायला गेलं तर एवढी मजा माझ्या आयुष्यामध्ये मी कधीच केली नाही, म्हणजे भेटली पण नाही कुठे. असं होतं सर. आणि आपला एकदम पीजीपी मेंबर्स एकदम एवढे अ, काम करत होते ना सर, एवढे काम करत होते ना, विचारूच होय नाही. कुठल्या ह्याच्यामध्येच कुठली कमतरता नसेल अ, पूर्ण. आणि ज्ञानाचं बोलायला गेलं तर सर अ, एकदम पूर्ण असं म्हणजे असं वाटलंच नाही कुठे कशामध्ये कमतरता होती. ज्ञान एवढं भेटलं की विचारूच नाही. आणि एनर्जी अजून एवढी आहे ना सर की अ, ऑफिसमध्ये कुठे सर्वीकडे एकदम अ, बोलण्याचं सर्व, अ, कसं काय वागायचं, सर्व सर्व क्लिअरिटी आली मग. आणि एकदम प्रॉपर गायडन्स होता आणि टायमिंग वगैरे सर्व एकदम मॅनेजमेंट वगैरे होत चाललं एकदम प्रॉपर टाइमवरती, जिथून इव्हेंट मधून अ, घरी आल्याच्या नंतर. आणि अ, मी अ, माझ्यामध्ये बदल आला ना तर सर घरामध्ये पण बदल आला. घरामध्ये पण बदल आलाय. अ, मी जसं वागायचा प्रयत्न करतोय ना तसं माझ्या घरामध्ये पण सेम प्रोसेस चालू झाली. तर अ, एकदम त्यासाठी धन्यवाद खरोखर सर. अ, माझी लाईफच इथून एकदम चेंज झाले, टर्न झाले. म्हणजे मेन पॉईंट आलाय की जीवनामध्ये टर्निंग पॉईंट माझ्या चालू झाले आणि मी सक्सेस होईन हे hundred percent.
Great. M P D Y, more power to you. Thank you so much for sharing. More power to you. Yes.
तर आवाज येतोय माझा?
Yes, loud and clear.
Sir, इव्हेंटच्या बद्दल बोलायचं म्हणजे खरोखर अप्रतिम, अ, अप्रतिम म्हणजे इन the sense सगळ्याच बाबतीत प्रॉपर प्लॅनिंग, एक्झिक्युशन आणि इन ऑल रिस्पेक्ट, म्हणजे कंटेंट्स असतील आणि फूड क्वालिटी असेल, बाकीच्या सगळ्या बाबतीत. आणि जे काही खरोखर जे अ, म्हणजे दोन दिवसामध्ये जे काही लर्निंग झालं अ, ते म्हणजे शंभर टक्के अ, पुढच्या इव्हेंटपर्यंत आणि त्याच्या म्हणजे एक वर्षाचं चार्जिंग जसं म्हणतो आपण की आपण मोबाईल जर डिस्चार्ज झाला तर चार्ज करतो, तर काहीच नाही, आपल्या इव्हेंटमधले एक दोन फोटो जरी पाहिले तरी त्या मेमरीमध्ये जातो आणि लगेच बूस्टअप होऊन आपण आपल्या ट्रॅकवरती परत येतो. तर ऑसम इव्हेंट होता सर खरोखर. म्हणजे मी तरी अ, पहिल्यांदा असा इव्हेंट माझ्या आयुष्यात अटेंड केला आणि खूप अ, जबरदस्त लर्निंग होतं. आणि तुम्हाला आणि सगळ्या अ, म्हणजे पी जी पी फॅमिलीला आपल्याला पर्सनली भेटण्याची संधी झाली, सगळ्यांसोबत फोटो काढून झालेत आणि अ, विचारांची देवाणघेवाण आणि अ, ज्या मेंबर्सला आपण ऑनलाईन मोडमध्ये भेटत होतो त्यांना फिजिकली भेटण्यात एक अ, वेगळंच एनर्जी होती सर. आणि सगळ्यांकडून अ, प्रत्येकाकडनं काही ना काहीतरी गोष्टी आपल्याला पॉझिटिव्ह शिकायला मिळाल्या sir. So thank you so much sir.
Thank you so much.
नक्की पुढच्या इव्हेंटला पण असणारच आहे by default.
More power to you.
<laughs> Yes sir, thank you so much sir.
Yes, thank you.
Sir सर्वांना नमस्कार.
हम्म.
सर <clears throat> मी विठ्ठल कोकाटे बीडहून बोलतोय. तर सर या आता या इव्हेंट बद्दल जर सांगायचं जर म्हणलं तर याच्यामध्ये मी काय शिकलो सर, तर एक सायन्सचा एक नियम आहे सर, की एखादा पदार्थ जर तुम्ही जर वयाच्या बावीसव्या वर्षीपर्यंत तुम्ही जर त्याची चवच घेतली नाही तर तो पदार्थ तुमच्या समोर जरी आणून ठेवला तरी तुम्हाला त्याच्याबद्दल काय आकर्षण बिलकुल राहणार नाही.
लय सगळ्यांना माहिती आहे आता. तुम्ही
तसं माझ्या बाबतीत घडलं सर. कारण की हॉटेलमध्ये तुम्ही जेवणासाठी जे पदार्थ ठेवले होते सर, मी आयुष्यात कधी पाहिले नाहीत. एक म्हणजे एक म्हणजे कधी पाहिलंच नाही, त्यामुळं मला काही त्याच्यातलं वाटलं नाही बरं काही असं, म्हणजे मी माझ्या मोठ्या ह्यानी करतो ते एक इतके पदार्थ होते का नाही, म्हणजे काय मला त्यांचे नाव सुद्धा माहित नव्हते, पण मी ते <laughs> कोणता नाश्ता आणि कोणता हे मी म्हणजे एक आपलं साधं भोळं बरं का, म्हणजे आपल्याला म्हणजे येतच जे आहे ते आहे काय, म्हणजे रिअल मध्ये ते एक खूप एक मोठा अनुभव होता. हॉटेलमध्ये तर इतकी सर अप्रतिम सोय केली होती की प्रत्येक गोष्टीचं नियोजन, की मी म्हणतो टायमिंग जरी हे केलं म्हणजे तुम्ही इतकं टायमाचं म्हणजे इतकंच नियोजन भारी केलं होतं खूप. तर सर एक मला एक आवर्जून सांगायला लागेल सर, मी ज्या बी जिल्ह्यात जाईल, नोंद करायसारखं आहे सर, ज्या बी जिल्ह्यात जाईल तिथं माझा माणूस आहे सर, माझ्या परिवारातला माणूस आहे आणि तो माझा तितकाच आदर आतिथ्याने तितकाच अं, माझा पाहुणचार करेल. कारण मी ज्या त्यावेळी टायमाला इव्हेंटला येत होतो तर मी नाही का पोस्ट टाकली तर शिरूर कासारमध्ये सरांनी माझं खूप म्हणजे खूप मोठं स्वागत केलं. म्हणजे ते एक माझ्यासाठी खूप म्हणजे अवर्णनीय आहे. आणि दुसरी गोष्ट सांग सर, पहिल्या दिवशी इव्हेंटमध्ये सर कोकाटे सर कोकाटे सर इतकं म्हणजे असं माझ्या मनाला भरून वाटायचं की आपण कुठेतरी बाहेर जाऊन एकट्याने मोठमोठ्याने रडावं बरं का, म्हणजे आपण इतके लोकांचे चाहते झालो आहोत का काय. तर खूप म्हणजे सर खूप म्हणजे अवर्णनीय होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये तर माणूस आहे तिथं, त्याच्यामध्ये तुम्हाला त्या इव्हेंटमध्ये तुम्हाला ज्ञान भेटलं, जेवण चांगलं होतं, पुन्हा वर्कआउटमध्ये एवढंच नाही तर प्रत्येक गोष्ट कृती तुमच्या आमच्याकडून तुम्ही करून घेतली की ही तुम्ही करा, आता ही तुम्हाला करून दाखवा, ही प्रत्येक गोष्ट तुम्ही आमच्याकडून ती करून घेतली. आणि सगळ्यात मोठं मोठं म्हणजे सांगायचं म्हणजे सर, चांगल्या लोकात जर आपण वावरलो ना काय तर आमचे तुम्ही मेंटोर आहात सर, तर आम्ही सुद्धा तुमची नक्कल करतो सर. कॉपी पेस्ट करायला काहीच अडचण नाही, कारण की काय प्रीतम सर जसे वागतात ना, ठीक आहे आपण प्रीतम सर म्हणजे शंभर टक्के नाही, परंतु एक कुठेतरी त्यांच्या पावलावर पाऊल पाठीमागून चालायला होत, म्हणजे आपण बी मिनी Pritam Patil सर आहोत, एक अशी एक फिलिंग मधले मध्ये यायली आहे. आणि प्रत्येक माझ्या ह्याच्यामध्ये प्रत्येक माणूस सर ग्रेट होता. ज्यावेळेस मी प्रत्येक जणाला भेटत होतो तर त्यावेळेस प्रत्येक माणसाकडून काही ना काही युनिक युनिक माणसं होते. खूप त्यांच्याकडून काही आम्हाला भेटायला भेट बघायला मला म्हणजे चांगल्या चांगल्या गोष्टी आम्हाला शिकायला मिळाल्या. आणि असे जे काही इव्हेंट आहेत आणि दोन हजार चोवीस ची जी म्हणजे समाप्ती होती, तर एक असं वाटत होतं की इव्हेंट सर ज्यावेळेस आता मॅडमने उल्लेख केला की इव्हेंट जेव्हा संपत होता तर डोळ्याला पाणी आलं. सर आम्हाला आता पुरुषांना आम्हाला रडता येत नाही, पण सर एक मनातून सर खूप म्हणजे असं आम्हाला फिलिंग आलती बरं का सर. आणि किती म्हणजे एक प्रत्येक जण आपली आपुलकीची भावना एवढी होती की सर माझ्या आयुष्यामध्ये मी नाही पाहिली तशी बरं का. हे खूप मी मान्य करतो. आणि खूप सर, आणि सर्वात उल्लेखनीय बाब एक अशी आहे की सर तुम्ही आम्हाला एक अशा देवमाणसाची ओळख करून दिली. राकेश सरांनी आमच्या आमच्या आयुष्यामध्ये तुम्ही त्यांना घेऊन आलात की सर आज एक एक आजचा एक प्रसंग सांगेल सर की प्रीतम सरांना जेवढी माझी काळजी आहे, काय माणूस काय करतो आपल्या माणसाला हक्काने सांगतो अरे नाही हे तुला करावं लागतंय नाही. सर त्या दिवशी माझ्याकडे मेन पैसे नव्हते, परंतु आज जेव्हा कम्युनिटीतल्या माणसाने मला मला सांगितलं की अरे विठ्ठल तुला आज करावंच लागतंय, तो तुला काय करायचंय, तुझं जर आयुष्य बदलायला तुला अजून एक कारणीभूत आहे, तू काय कर आज रजिस्ट्रेशन. आणि सर मला आनंदाची गोष्ट आहे की मी रजिस्ट्रेशन केलंय सर, मला सगळं मला त्या ग्रुपमध्ये बी सामील वगैरे करून घेतलंय, तर मी त्या ग्रुपला बी राकेश सरांच्या जॉईन झालोय सर. फक्त आणि ही याचं माध्यम फक्त तुम्ही ठरलात सर, तुमच्यामुळे हे झालंय, त्यामुळे आमचे देवदूत तुम्ही आहात, आमचे तारणकर्ते तुम्ही आहात, सर्व काही तुम्ही आहात की जेणेकरून आमची लाईफ तुम्ही चेंजेस करण्यात तुमचा सिंहाचा वाटा आहे असं मी म्हणतो सर. धन्यवाद मला बोलण्याची संधी दिली.
मच. येस, देवाची जागा तर नाही कोणी घेऊ शकणार, बट येस, एक मार्गदर्शक म्हणून मी नक्कीच ऍक्सेप्ट करेल की एक मार्ग दाखवणारा व्यक्ती मी आहे आणि नक्कीच तुम्हाला मी मार्ग दाखवत राहील, त्यात पण सुद्धा काहीही डाऊट नाहीये.